चौथं अपत्यही मुलगीच झाली या कारणावरून एका आईने स्वतःच्या दोन दिवसाच्या चिमुकलीची निर्घृण हत्या केल्याची धक्कादायक घटना डहाणू तालुक्यातील लोणीपाडा येथे उघडकीस आली आहे. या प्रकरणामुळे संपूर्ण जिल्ह्यात हळहळ व्यक्त केली जात आहे. पूनम शहा, राहणार कोलकाता, ही महिला सध्या माहेरी डहाणू येथील लोणीपाडा येथे राहत होती. तिचे माहेर मूळचे उत्तर प्रदेशातील असून तिचे आईवडील डहाणू येथे वास्तव्यात आहेत. पूनम कोलकात्यात पतीसोबत राहत होती. मात्र नुकत्याच झालेल्या प्रसूतीनंतर ती आपल्या माहेरी आली होती. शनिवारी मध्यरात्री डहाणू उपजिल्हा रुग्णालयात तिच्या दोन दिवसाच्या मुलीचे नाक आणि तोंड दाबून तिने तिची हत्या केली होती. या घटनेनंतर रुग्णालय प्रशासनाने तत्काळ डहाणू पोलीस ठाण्यात कळवले. पोलिसांनी घटनेचे गंभीर दखल घेत पूनम शहा यांच्यावर भादवीचा कलम तीनशे दोन अंतर्गत गुन्हा दाखल केला असून तिला अटक देखील करण्यात आली आहे. या प्रकरणाचा तपास पोलीस अधिकारी भागीरथी पवार यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. प्राथमिक चौकशीत पूनम हिने चौथं अपत्यही मुलगीच झाल्याने ती मानसिक तणावात होती व त्या नैराश्यातून हे टोकाचं पाऊल उचलल्याचं समजते. या घटनेने आई या शब्दालाच काळीमा फासला गेला असून समाजात महिलांच्या मुलीविषयी असलेल्या काही विकृत मानसिकतेचा हा परिणाम असल्याचं समजत आहे. स्थानिक नागरिकांनी या अमानुष कृत्याचा तीव्र निषेध व्यक्त केला आहे.